नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आज दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी कृष्णाघाट रोड नवीन हायवे शेजारील भीम वसाहत पारधी वस्ती येथे लागलेल्या आगीवर जलद गतीने नियंत्रण मिळवून मोठी हानी टळवली आहे. एका बंद पत्र्याच्या घरातून अचानक धूर येत असल्याचं लक्षात येताच नागरिकांनी तात्काळ फोन करून अग्निशमन विभागास कळवले. अग्निशमन दलाचे पथक काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. दरवाजा बंद असल्याने जवानांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि तात्काळ आग विझवण्याची मोहीम सुरू केली. घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. एक मोपेड दुचाकी पूर्णतः जळाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. चव्हाण कुटुंबातील सर्व सदस्य आग लागण्याच्या वेळी घराबाहेर असल्याने कोणीही जखमी झाले नाही. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट नसून तपास सुरू आहे. ही कारवाई मुख्य अग्निशमन अधिकारी श्री सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मिरज अग्निशमन केंद्रातील पथकाने वेग, समन्वय, तांत्रिक कौशल्य दाखवत आग अल्पावधीत पूर्णपणे विझवली. महापालिका प्रशासनाचा संदेश. अग्निशमन दलाच्या जलद प्रतिसादामुळे एक मोठी दुर्घटना टळली असून महापालिका प्रशासनाने सर्व नागरिकांना गॅस सुरक्षा, विद्युत सुरक्षा, आगीपासून बचावासाठी आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.